नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आहे गणपती आगमनाचा दिवस, तर आमची त्याचीच तयारी चालू आहे. आणि इथं मग मी गणपतीच्या आगमनासाठी हे आणि आरू गणपती आणायला गेलेले आहेत आणि वरद गेलेला मंडळाचा गणपती आणायला. आमच्या इथे मंडळाचा पण एक गणपती असतो, तर तो आणायला वरद गेला, तो आत्ताच आलेला आहे. आणि तो सुद्धा म्हणजे आता छता म्हणजे गौरीला जे आपण छत देतो ना, तो मी गणपती दिवशीच देते, म्हणजे परत गणपती हलवत नाही. आणि मग त्याच्यामुळे वरद जो आहे ना मंडळाचा गणपती आणून तो छत तयार करायला लागलेला आहे. आणि मी सुद्धा इथं आरतीचं जे ताट आहे ना ते तयार करून ठेवलेलं आहे, म्हणजे आरू आणि हे गणपती घेऊन आले की लगेच त्यांना ओवाळायचं.
ते मध्ये आलं.
तर इथं वरचं छत द्यायचं चालू आहे बघा, हे वरदनं जोडले असं त्याचं छत द्यायचं चालू आहे. तर सॉकेट लावतोय वरद बघा. आणि त्याच्या मागं तुम्हाला ते स्टेशनरी दिसत असेल तर ती मी म्हणजे महिलांसाठी डेली वापरात जे येतं ना, म्हणजे मेहंदीच्या पुड्या वगैरे, रुमाल असं, तर ते मी विकायला ठेवलेलं आहे. म्हणजे जे कस्टमर शिलाईसाठी येतो ते घेऊन जातच. तर इथं असं हे वरचं चालू आहे. तर खालच्या साईडनं त्यांना सगळा जोडलेला आहे. तर इथं अजून पाईप आहेत एवढ्या जोडायच्या आहेत आणि याच्यात आणखी सॉकेट आहेत. तर छान असं याचं वरण नीट जोडलंय का हे?
नीटच.
बघू, ही शर्ट दाखव. मंडळाचा आहे वे. तर चालू आहे जोडायचं बरंच.
धर इकडं. धर.
बसला. हां, बसलं बसलं. तर इथं देवपूजा वगैरे झालेली आहे आणि इथं मी दही भाताचा नैवेद्य दाखवायचा होता, कारण हरतालिकेचा उपवास होता म्हणून इथं कुकरमध्ये भात केला दही भाताच्या नैवेद्यासाठी. आणि नंतर मग मला ना याच्यामध्ये मी थोडंसं बेसन, तर बेसनचं लाडू, एवढ्याचं बेसनचं लाडू करायचं नैवेद्यासाठी. आणि नंतर थोडंसंच एक प्लेट होतील एवढं बुंदीचं लाडूसुद्धा करायचं आहे. तर मग आता माझं हे गणपतीचं सगळं झालं का मग ते मी करणार आहे. आणि छत्तर नंतर म्हणजे साड्या वगैरे नंतर लावणार आहे, मी साडीचा छत देते. आता इथं पूर्ण पाईपा जोडून झालेले आहेत बघा, पूर्ण जोडलेले आहेत.
तर इथं अरुण हे गणपती घेऊन आलेले आहेत. तर आरू इथं उभा राहिलेले आहे गणपती घेऊन. तर आम्ही ओवाळायची तयारी केलेली होती, पण वरदला खूप एक्साइटमेंट होती, त्याच्यामुळे त्याने लगेच पटकन जाऊन अगोदर रुमाल काढला. त्याला बाप्पा बघायचे होते आणि त्याला ओवाळायचं होतं. तर वरदच त्याला म्हणजे बाप्पाला ओवाळणार होता. तर इथं मग आरू थांबलेली आणि वरद ओवाळणार होता. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाप्पांचं आगमन झाल्यानंतर मी लगेच इथं मला बेसनचे लाडू करायचे होते, आणखी बुंदीचे सुद्धा करायचे होते. तर लगेच मग मी इथं बेसन भाजायला घेतलं. तर आज गॅस खालती घेतलेला, कारण बेसन भाजायला खूप वेळ लागतो आणि उभा राहून मग तेवढ्या वेळ कपॅसिटी राहत नाही. नंतर बुंदीचे सुद्धा लाडू करायचे होते, त्याच्यामुळं मग मी खालीच गॅस घेतला आणि कढई थोडीशी मोठी घेतली, म्हणजे बेसन हलवायला जास्त आपल्याला त्रास नाही होणार म्हणून. याच्यासाठी मग कढई मोठी घेतली आणि बेसन भाजत होते. तब्बल मला एक 20 मिनटं लागली. तर इथं सगळं झालेलं होतं. बेसनचं लाडू आता मी इथं बांधत होते. तर बेसनचं लाडू बांधून झाल्यानंतर मग मी लगेच बुंदीचं लाडू करणार होते. तर एक 10 ते 12 लाडू झाले बघा एवढ्या मिश्रणाचे. आणि नंतर लगेच बुंदीचे लाडू करणार होते. खूप काम पडलेलं होतं. भांडी तुम्हाला दिसत असतील व्हिडिओमध्ये, भांडी वगैरे सर्व काही खूप काम पडलेलं होतं. आणखी बुंदीचं लाडू इथं मग मी या झाऱ्यानं बुंदी पाडली. तर बुंदी ह्यावेळेस इतकी छान आली की एकदम बारीक नाजूक एकसारखी बुंदी आली. पहिल्यांदाच इतकी छान बुंदी माझ्याकडून आलेली आहे. त्याच्यामुळे मला म्हणजे बुंदी पाडताना पण खूप छान वाटलं बघा. एवढी बुंदी पण एकदम एकसारखी बुंदी आलेली आहे. आणि थोडीशी मी लाल कलरची बुंदीसुद्धा काढलेली आहे. अगोदर ही सगळी बुंदी काढून घेतली आणि थोड्याशा पिठामध्ये लाल कलर ॲड करून ठेवलेला आहे. तर हे झाल्यानंतर ते पण मी करणार आहे. तर हे सगळं झाल्यानंतर बघा इथं बुंदीचे लाडूसुद्धा मी बांधायला घेतलेले आहे. तर छान लाडू एकदम मस्त असे लाडू झालेले होते. मला पण खूप आवडले ह्या वेळेसचे लाडू. तर इथं हे माझं चालू होतं तर हे सर्व फराळाचे पदार्थ मी केलेले होते. करंजी, चकली, चिवडा, शंकरपाळी, बुंदीचे लाडू, बेसनचे लाडू, तर एवढं सगळं इथं मी केलेलं होतं. आणि इथं या पिशव्या आणलेल्या आहेत, म्हणजे पॅकिंग करून ठेवायला गौरी पुढं उघडं ठेवलं का पाली वगैरे चाटतात. तर ते सर्व लाडूचं ते सगळं उरकून मी आता इथं साड्यावरून साड्यांचा छत करते. तर छत द्यायचं माझं इथं काम चालू आहे. तर दोन साड्या मी मध्ये मशीनवरती डायरेक्ट टिप मारूनच जोडून घेतलेल्या आहेत, म्हणजे आता मला एक्स्ट्रामध्ये जोडावं लागणार नाही आणि माझा वेळही वाचेल याच्यासाठी. तर हा छत द्यायला मग मी सुरुवात केली. आता हे तर झालं, पण मागच्या साईडला काय लावायचा हा मला प्रश्न होता. साडीच लावावी का आणखी काय लावावं, पण मी साडी कॅन्सल केली आणि हा एक माझ्याकडे मोठा असं बेडशीट होतं छान असं, म्हणजे जास्त वापरात नसतं तर ते स्वच्छ धुतलेलंच होतं, तर ते मी घेतलं आणि त्याने पूर्ण कवरसुद्धा झालं, त्याच्यामुळे मला तेच कम्फर्टेबल वाटलं आणि ते मी मागच्या साईडला असं लावून घेतलं. अगोदर माझा प्लॅन होता म्हणजे साडी लावायची का काय, पण परत प्लॅन चेंज केला आणि हे पूर्ण कवर झालं म्हणून हेच लावलं. तर इथं हे मी सगळी अशी सजावट माझी चालू आहे करायची. हे जे मी आत्ता लावलेलं आहे ना ते मी स्वतः तयार केलेलं आहे मशीनवरती शिवून. खूप वेळ लागला मला, 1-2 दिवस पूर्ण गेलेले होते एवढ्याला, पण खूप छान एकदा तयार झालं की खूप छान वाटलं मला. एवढा वेळ गेलेल्याचं सुद्धा काही वाटलं नाही, इतकं छान ते तयार झालेलं होतं. तर मी ती गौरीलाच काढते, असं ठेवून देते. आणि इथं चुनरी, ही माझी लग्नातली चुनरी आहे बघा, तर ती सुद्धा इथं मग मी डेकोरेशनसाठी वापरलेली आहे. आणि फायनली असं डेकोरेशन इथं आम्ही केलेलं आहे. आणि हे जे मकर आहे ना ते आरूने केलेलं आहे बघा गणपतीचे. तर अशा पद्धतीनं म्हणजे सिम्पल असं डेकोरेशन इथं केलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते सुद्धा मला सांगा कमेंटमध्ये. तर या पद्धतीनं असं डेकोरेशन इथं केलेलं आहे आणि लाईटिंग वगैरे नंतर लावायचं आहे. तर बघू हे आल्यानंतर संध्याकाळी लाईटिंग लावतील, त्याच्यातलं काय मला जमत नाही. तर या पद्धतीनं असं हे डेकोरेशन केलेलं आहे छान असं. थोडंसं नंतर लाईटिंग वगैरे केल्यानंतर आणखी छान लुक येईल.
दिसतोय का गणपती?
पहिला पहिल्यांदा
दिसत नाही. साई, तू ताईपाशी जा, हळूच हळूच जा, दिसत नाही गणपती नाही तर. हा, सुख करता म्हणा. वार्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंग. तर आता इथं बाप्पा आलेले आहेत आपल्या घरी म्हटलं मोदक तर होणारच. तर इथं मग मी मोदक हे उकडून झालेले होते, आणखी मी करूनसुद्धा ठेवलेले आहेत भरपूर असे. जास्त मोदक करते कारण मंडळाच्या गणपतीला सुद्धा मी नेते. तर इथं एवढे करून ठेवले आहेत, आणखी एवढं सारण आहे, भरपूर मोदक करायचे आहेत. तर लाईटिंग लागल्यानंतर फायनल डेकोरेशन बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.